वसगडे येथील पीडित शेतकऱ्यांचे आंदोलन स्थगित. रेल्वे प्रशासनाने लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन शेतकऱ्यांनी केलं स्थगित. SANGLI च्या PALUS तालुक्यातील वसगडे या गावामध्ये गेल्या 3 दिवसांपासून शेतकऱ्यांनी चक्क रेल्वे रुळावर बसून ठिय्या आंदोलन सुरू केलंय. अखेर 3 दिवसानंतर रेल्वे प्रशासनाने शेतकऱ्यांच्या मागण्यांचं लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलं होतं. मात्र येत्या 2 महिन्यात जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर पुन्हा आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिलेला आहे. जमिनीचा मोबदला मिळावा या मागणीसाठी वसगडे येथील शेतकरी गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलन करत आहेत. मात्र त्यांच्या आंदोलनाची दखल अद्यापही रेल्वे प्रशासनाने अथवा सरकारने घेतलेली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या या शेतकऱ्याने गेल्या 3 दिवसांपासून रेल्वे रुळावर पीडित शेतकऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे. अखेर आज रेल्वे प्रशासनाला जाग आली. रेल्वे प्रशासनाने लेखी लिहून दिल्यानंतर शेतकऱ्यांनी हे आंदोलन मागे घेतलंय.
नमस्कार. आम्ही जे परवा दिवशी रात्री 7:30 वाजल्यापासून आमच्या जमिनीमध्ये बसलेलो असताना ठिय्या आंदोलन व उपोषण आंदोलन चालू होतं. 2 दिवस अधिकारी सर्व येत होते, लोकल MLA साहेब, MP साहेबांचा प्रयत्न, वरिष्ठांशी बोलणं चालू होतं. आज इथे संग्रामभाऊ आलेले आहेत, सर्व मान्य किरण तात्या लाडही आले होते. सर्वांच्या प्रयत्नातून, सर्व आंदोलनकर्ते शेतकऱ्यांच्या व प्रशासनाच्या प्रयत्नातून आज स्वतः रेल्वेचे ADRM साहेब आलेले आहेत. त्यांनी एक मार्ग काढलेला आहे असा की जे आम्ही 195 गुंठ्याचं अतिक्रमण म्हणतो ते अतिक्रमण आम्हाला मान्य आहे. ते आमचा जे महसूल आम्हाला रिपोर्ट कळवेल त्या रिपोर्टनुसार आम्ही वरिष्ठांना पाठवणार आणि वरिष्ठांची जी कारवाई होईल ती पुढील कारवाई होण्यात येईल. आणि दुसरा प्रश्न म्हणजे आमचा केसेस संदर्भातला प्रश्न होता. केसेस संदर्भातले त्यांचे DSC madam होता, DYSP madam आहेत, स्वतः ADRM साहेब आहेत, त्यांनीसुद्धा म्हणले जोपर्यंत आम्ही रिपोर्ट वर पाठवून वरिष्ठांना पाठवणार मंत्र म्हणजे रेल्वे मंत्र्यांपर्यंत जाणार रिपोर्ट, तिथून रिपोर्ट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही एकाही शेतकऱ्याला, कोणत्याही शेतकऱ्याला आम्ही समन्स ना नोटीस कोणतीही काही बजावणार नाही आहेत. आता जसं पत्र ADRM साहेब बोलले तसं पत्र तयार करायला, ते पत्र घेऊन आम्ही आमच्या जमिनीतून बाहेर जाऊन आमचं आंदोलन स्थगित करणार आहोत.
या अगोदर तुमच्या जमिनी झाल्या होत्या, मोजणी झाली होती, केंद्रीय मंत्र्यापर्यंत गेला होता, शासकीय स्तरावर सुद्धा मोजणी झाली होती. ती घाईत राहणार का परत मोजणी होणार, कसं होणार?
नाही, ती ग्राह्य धरण्यात आली. ते पंचनामा म्हणूनच त्यांनी आता लिहून देत आहेत की आम्हाला 195 गुंठ्याचं अतिक्रमण आम्ही केलेलं आहे, आम्ही ते लँडला डिस्टर्ब केलेलं आहे, असं त्या पत्रामध्ये उल्लेख करून ते पत्र देणार आहेत.
मग तुमच्या जमिनीचा जो मोबदला आहे तो व्याजासहित मिळणार का कसं काय?
मग कसं होणार भूभागात?
तो व्याजसहितच घेणार आम्ही तोपर्यंत, नाहीतर आम्ही आता आंदोलन स्थगित करत आहोत असंच म्हणलेलं आहे. आम्ही आंदोलन स्थगित करत आहोत. जर वरिष्ठ लेवलला जाऊन सुद्धा जर आम्हाला व्याज मिळत नसेल, मोबदल्याची रक्कम आता कलेक्टर साहेबांच्या थ्रू SDM साहेबांच्याकडे आलेलं आहे, पण व्याजाची रक्कम जर आम्हाला अजून 2 महिन्यानंतर जर नाही मिळाली तर 2 महिन्यानंतर आमचं आंदोलन हे होणारच.
Bureau report, SBN Marathi, Sangli.